ओळखलात का पाहुणा मला? मी हिरकणी. अव, आज आमच्या राजांची जयंती आहे. राजाचा पराक्रम तुम्हाला ठाव आहे ना व? मी पण आमच्या राजांना पाहिलंच आहे. मी हिरकणी गवळणी. माझी गाई ढोरं आहेत, त्यांचं दूध विकून मी माझं कुटुंबाचं पोट भरते. आमच्या राजांचा पराक्रम मला लई माहीत आहे. त्यांनी खूप धाडस होते. तशीच मी माझ्या जीवनातील एक धाडसी कथा तुम्हाला सांगणार आहे. माझं कुटुंब होतं अगदी छोटंसं. माझ्या कुटुंबात मी, आमचा धनी, आमचं तहानं भात, आम्ही एवढंच जण राहत होतो. आमच्या आत्या शेतात कामाला जात होती. मग आमचं धनी मोहिमेवर गेलं होतं. रायगडावरती दूध घेऊन जायचं होतं. हाच माझा व्यवसाय होता. रायगडावरती दूध घेऊन जात असे, घरी तान्होबा उठायच्या आधी परत येत असे. एके दिवशी, म्हणजे तो दिवस कोजागिरी पौर्णिमेचा होता. त्या दिवशी मी रायगडावर दूध घेऊन गेले. गेले, रायगडावर दूध दिलं. परतायच्या आधी मात्र सांज झाली. सांज झाली आणि मावळ्याने दार बंद केलं. आता मावळ्या तर हुकुमाचं बांधील होतं. राजाचं हुकूम होतं की संध्याकाळच्या वेळी दार उघडायचं नव्हतं. मला लागली होती माझ्या तान्ह्याची काळजी. करायचं काय, जायचं कसं घरी, असा मी विचारानं मी विचार करीत होते. आणि म्हटलं, कसं व्हायचं, काय व्हायचं? इकडं तिकडं गडाभोवती अवतीभोवती फेऱ्या मारल्या. मला काही सुचेना. एकच काळजी वाटत होती माझ्या तान्ह्याची. नंतर इतका मोठा गड दिसला. त्या गडावर उतरायचं कसं हा विचार मी करीत होते. पण तान्ह्याच्या काळजीपोटी मला उतरावं लागलंच होतं. तो गड मात्र भारदस्त होता. मोठ्या मोठ्या खडक होत्या, काटोकोटं बी होतं त्यात. गड मी कसं बसं खाली उतरत होते, काटर उतरत होतं. तान्ह्याच्या काळजीनं काय बी वेदना जाणवत नव्हत्या. कसं करायचं, काय करायचं, खाली उतरले. उतरता मी तान्ह्याकडे धावले. घरापाशी कोल्हा होता. तान्ह्याला खाते की काय असं वाटत होतं. धनी गेलं होतं मोहिमेला. त्यांची मी ढाल वापरली होती. ढालीनं त्या कोल्ह्याचा वार केला. तान्ह्याजवळ खुशी तान्ह्याजवळ गेले. त्याला मी माझ्या उराशी धरलं. तान्हा रडत होतं, पण आईच्या उबेनं ते शांत झालं. शांत झालं. मग ही वार्ता महाराजांना कळली. महाराजांना कळल्यानंतर महाराज विचार करीत होते, इतका भरदस्त हा कडा एक मर्द मावळा उतरू शकत नाही, ते एका स्त्रीनं उतरलं असं महाराजांना वाटू लागलं. त्यांनी मला सांगावा धाडला. सांगावा धाडल्यानंतर माझ्या छातीत धडधडत होतं. काय बोलवलं असेल महाराजांनी या विचारात होते मी. घेतलं तान्ह्याला. लगबगीनं मी निघून गेले गडावरती. गडावरती जाताच महाराजांनी म्हणाले, "ये हिरा, ए, काल तुझी आम्ही पराक्रम पाहिली बरं का आणि ऐकली. तेव्हा महाराज म्हणाले, "काय पराक्रम तू गाजवलास का? हा गडा एका मर्द मराठ्याला, मर्द मावळ्याला हा गडा उतरता येत नाही, ते तू शक्य केलीस, आम्हाला तुझा अभिमान आहे. अशा माता जर आमच्या राज्यात असतील तर अनेक शिवबा जन्माला येतील, असे ते म्हणू लागले. त्यांनी माझी खणा नारळानं ओटी भरली. मग खणा नारळानं ओटी भरली. मी आपण महाराजांना म्हटलं, महाराज, तुमचा आम्हाला खूप अभिमान आहे, कारण तुम्ही स्त्रियांचा, अनेक स्त्रियांचा आदर करता, स्त्रियांना सन्मान करता. पण आजकालच्या जगात कोण हो असं स्त्रियांचा सन्मान करतं? आजकालच्या जगात अन्याय, अत्याचार अनेक किती होत आहेत मुलींवरती. आज जर शिवबा असते ना, तर असे अन्याय अत्याचार झालाच नसता. म्हणूनच सिंहाची चाल आणि गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. धन्यवाद.